सो गाईज, आज आहे दिवस सहावा. It's a very good morning to everyone. आणि आत्ता वाजले सकाळचे 4 आणि आम्ही सगळे आलो आहोत दादर मार्केटला, कारण आज आहे आपल्या विघ्नहर्ताच्या इथे सत्यनारायणाची पूजा आणि त्याच्यासाठी आम्ही फुलं आणि खूप काय काय गोष्टी पूजेच्या घ्यायला आलो आहोत दादर मार्केटला. तर पाहूया कसा असणार आहे आजचा full day. So let's start.
हे गजानन
आज आहे आपल्या बाप्पाचा दिवस सहावा.
तू परमेश्वर, तूच ईश्वर.
सो आज आहे दिवस सहावा आणि आज आहे आपल्या बाप्पाचं विसर्जन. तर आता गुरुजी आलेत उत्तर पूजेसाठी. आणि पाहूया, आता उत्तर पूजेला सुरुवात होईल.
नगरीचा तू महाद्वार या नगरीचा तू दैवत मुझा विनायका, दैवत मुझा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, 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 हे गजानन.
गणपती बाप्पाचा जय जयकार. एक दोन तीन चार. गणपती बाप्पाचा जय जयकार. बाप्पा आले हो आले, लहान पोर आनंदित झाले. बाप्पा आले हो आले, लहान पोर आनंदित.
जय जगदीश हरे. तुम पूरण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम मेरे, स्वामी ठाकुर तुम मेरे. अपने हाथ उठाओ अपने देवा स्वामी पाप हरो देवा.
ए बाबू जा. तिला घे, तिला घे.
श्रद्धा भक्ती बढ़ाओ, श्रद्धा भक्ती बढ़ाओ, संतन की सेवा. ओम जय जगदीश हरे. तन मन धन सब है तेरा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा विना. आम्ही देवा तुझलासी जातो, देवा तुझलासी जातो. प्रेमे करुणी देवा, प्रेमे करुणी देवा तुझे गुण गातो.
आता झाले भजन आम्ही नमितो
नप घेतो आता आम्हा आज्ञा असावी देवा, आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी. आता जा.
मोरया, मोरया, लवकर या.
पुढच्या वर्षी बस.
शंभू दीदी, तू गणपती बोल ना त्याला. नाही ऐकत तुझं, नाही ऐकत.
मोठ्याचा काढू का? तो पडणार असतो.
कर या.
इथे पण बाहेर पण नाही, आतमध्ये.
आता
किचन हे ते प्लेट काय आता तेरा इथे हे काय पाय चला.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मूर्ती.
ए चित्तू, उतर. नहीं उतर उतर रे. आई का फालतू कर रहा है? ये संभाल रे.
सो बाप्पाचं विसर्जन करून आम्ही आता घरी चाललोय.
थांब थांब थांब.
आम्ही आता आलोय विघ्नहर्ताच्या इथे. आज इथे आहे सत्यनारायणाची पूजा आणि महाप्रसाद. महाप्रसाद चालू झालाय.
हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. विघ्नहर्ता परिवार आपले कायम ऋणी राहील. तसेच मॅडम देखील दरवर्षी न चुकता आमच्या विनंतीस मान देतात, याबद्दल.
महाप्रसाद चालू आहे.
Hello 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 hello. Prathamesh Shenoy.
आम्ही जेवायला बसलोय आणि ही मुलं आम्हाला बिचारे जेवण वाढतायत. वहिनी, पोटभर जेवा. हॅलो नमित.
घरी पाठव, घरी त्याला, घरी जा.
प्रो जेवतायत.
ये ना यार इथे यार.
आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका.